नमस्कार, मी आणि स्वामी या आपल्या श्रद्धेच्या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. स्वामी म्हणतात की बाळा, तू आज हा व्हिडिओ पाहतो आहेस ना, हे काही योगायोग नाही. गुरुचरित्र ऐकण्याचं भाग्य प्रत्येकाच्या नशिबी नसतं. ज्याच्या जीवनात गुरुकृपा असते ना, त्यालाच हे शब्द ओढून आणत असतात. आज आपण सुरू करत आहोत पवित्र गुरुचरित्र ग्रंथाचा पहिला अध्याय. हा केवळ ग्रंथच नाही, ही आहे गुरुकृपेची चालती बोलती साक्ष. व्हिडिओ पुढे सरकण्यासाठी किंवा पुढे सुरू करण्यापूर्वी आपण सर्वजण मनोमन नतमस्तक होऊयात. श्री गुरुदेव दत्तात्रेयांना साष्टांग नमस्कार करूयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भक्तांनो, जसं सूर्योदयापूर्वी अंधार दाटलेला असतो, तसं गुरु मिळण्यासाठी किंवा गुरु मिळवण्याआधी आयुष्य आपलं गोंधळलेलं असतं. आणि म्हणूनच गुरुचरित्रेचा पहिला अध्याय आपल्याला आधी हेच शिकवतो की गुरु म्हणजे कोण आणि गुरु का आवश्यक आहे. तर गुरुचरित्राची सुरुवात होते नामधारक नावाच्या एका अत्यंत जिज्ञासू श्रद्धाळू शिष्यापासून. नामधारकाच्या मनात एकच प्रश्न जळत होता, या कलियुगात मोक्षाचा मार्ग कोणता आणि गुरु कोणाला म्हणावे आणि खरा गुरु ओळखायचा कसा? या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी तो जातो सिद्धमुनींकडे. सिद्धमुनी म्हणजे फक्त ज्ञानी नव्हे, तर गुरुतत्व प्रत्यक्ष अनुभवलेले महापुरुष होते. नामधारक अत्यंत नम्रतेने हात जोडून डोळ्यात अश्रू घेऊन म्हणतो, महाराज, मला गुरु महिमा ऐकायची आहे. मला असा मार्ग दाखवा जो जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त करेल. बाळा, हे ऐकून सिद्धमुनी प्रसन्न होतात आणि तेच क्षण गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायाचा खरा प्रारंभ ठरतो. सिद्धमुनी सांगतात की नामधारका, गुरुविना ज्ञान नाही आणि गुरुविना ध्यान नाही आणि गुरुकृपेशिवाय तर ईश्वरही प्रसन्न होत नाही.
ते सांगतात की श्री Dattatreya हेच आदिगुरु आहेत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचे जेव्हा एकत्रित स्वरूप म्हणजे दत्त. जसं आई जन्म देते, वडील जगायला शिकवतात, पण गुरु तो आत्म्याला दिशा देत असतो. कलियुगात माणूस धावतोय खूप, पण पोहोचतो कुठेच नाही, कारण त्याच्या आयुष्यात गुरुचा हातच नसतो. आणि म्हणूनच सिद्धमुनींनी सांगतात, जो गुरुचरित्र ऐकतो त्याचं संकट गुरुच दूर करतो. जो श्रद्धेने वाचतो त्याच्या घरात लक्ष्मी नांदते. गुरुचरित्राचा पहिला अध्याय आपल्याला कथा सांगतच नाही, तर तो आपल्याला शरणागती शिकवतो. मी काहीच नाही, माझा गुरुच सर्व काही आहे, ही भावना ज्या दिवशी आपल्या मनात येते ना, त्या दिवशी जीवन आपलं बदलायला सुरू होत असतं. आणि म्हणूनच आज जर तू हा अध्याय ऐकत असशील, स्वामी म्हणतात की आज जर तू हा अध्याय ऐकत असशील तर समज स्वामींनीच तुला इथे आणलेलं आहे. जेव्हा आयुष्यात कधी अशी वेळ आली आहे का, जेव्हा अदृश्यपणे कुणीतरी तुमचं रक्षण केलं आहे, कदाचित तीच तर गुरुकृपा नव्हती. बाळा, गुरुचरित्र ऐकायला बसण्याआधी मन शांत असणं फार गरजेचं असतं, कारण हे शब्द फक्त कानांनीच नाही तर अंतःकरणांनी ऐकायचे असतात. म्हणूनच सुरुवातीला आपण पुन्हा एकदा नतमस्तक होऊयात. श्री गुरुदेव दत्तात्रेयांना साष्टांग नमस्कार करून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त आणि अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज महाराज की जय. सिद्धमुनींनी जेव्हा गुरुमहिमेचे महत्त्व सांगायला सुरुवात केली, तेव्हा नामधारक पूर्णपणे अंतर्मुख झाला. कारण सिद्धमुनी सांगत होते फक्त शब्दच नाही, तर ते सांगत होते अनुभवातून उमटलेले सत्य. सिद्धमुनी म्हणतात की नामधारका, या संसार सागरातून पार उतरायचं असेल तर नावेत बसायला लागतं आणि त्या नावेला दिशा देणारा असतो तो म्हणजे गुरु.
माणूस देव शोधतो, तीर्थ फिरतो, व्रत वैकल्य करतो, पण गुरुशिवाय ते सगळं अपूर्णच राहतं. कारण देव होतो कर्माने, पण गुरु प्रसन्न होतो पूर्ण शरणागतीने. सिद्धमुनी पुढे सांगतात की श्री दत्तात्रय हेच आद्य गुरु आहेत. त्यांनी 24 गुरूंकडून जीवनाचं गूढ शिकवलं. पृथ्वीने सहनशीलता शिकवली, वाऱ्याने अलिप्तता शिकवली आणि सूर्याने कर्तव्य शिकवलं आणि गुरुने स्वतःला ओळखायला शिकवलं. गुरु म्हणजे चमत्कार करणारच नाही, तर अहंकार मोडणारा असतो. तो तुला मी पासून मी काहीच नाही इथपर्यंत आणतो. आणि ज्या दिवशी हे मनातून आपल्याला समजतं, त्या दिवशी ईश्वर आपोआप आपल्याजवळ येतो. नामधारक सिद्धमुनींना विचारतो की महाराज, कलियुगात खरा गुरु कसा ओळखावा? तेव्हा सिद्धमुनी अत्यंत शांतपणे सांगतात, जो तुला स्वतःपेक्षा मोठं करतो तो गुरु नाही, जो तुला नम्र करतो तोच तुझा खरा गुरु. खरा गुरु स्वतःची पूजा करून घेत नाही, तो शिष्याच्या जीवनात प्रकाश पेटवतो. गुरुचरित्राचा हा भाग आपल्याला हेच शिकवतो की गुरु बाहेर शोधायचा नसतो, तो ओळखायचा असतो. बाळा, आज जर तुझ्या आयुष्यात कोणी संकटात हात धरला असेल, दिशा दिली असेल, निराशेत आशा दिली असेल, तर समज तोच तुझा गुरु आहे. आणि म्हणूनच गुरुचरित्र केवळ ऐकायचं नसतं, ते जगायचं असतं. बाळा, गुरु म्हणजे फक्त उपदेश देणारा नसतो, तो शिष्यांच्या आयुष्यातील अदृश्य गाठी सोडवणारा असतो. सिद्धमुनी नामधारकाला सांगतात की या जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक जे जन्माला येतात आणि दुसरे म्हणजे जे गुरुकृपेने खऱ्या अर्थाने जागे होतात. बाळा, ज्याच्या आयुष्यात गुरु येतो त्याचं जीवन हळूहळू बदलायला लागतं. दुःख येत नाही असं नाही, पण त्या दुःखाला सहन करायची शक्ती मिळते. सिद्धमुनी पुढे सांगतात की शिष्याने गुरुकडे जाताना हातात काही आणण्याची गरज नसते, फक्त रिकामं मन आणि नम्र हृदय असणं पुरेसं असतं. कारण बाळा, भरलेलं पात्र कधीच भरत नाही.
गुरु प्रथम शिष्यांचा अहंकार तोडतो, कारण अहंकार असेपर्यंत ईश्वर दिसतच नाही. आणि म्हणूनच गुरुचरित्र आपल्याला शिकवतं, गुरु हा सोयीचा नसतो, तर तो परिवर्तन करणारा असतो. नामधारक हे ऐकून अंतर्मुख होतो. त्याला जाणवतं की आपण देव मागत होतो, पण गुरुला ओळखत नव्हतो. बाळा, देव आशीर्वाद देतो, पण गुरु आपल्याला पात्र बनवतो. सिद्धमुनी सांगतात की ज्या दिवशी शिष्य मला काहीच मागत नाही असं मनापासून मान्य करतो ना, त्या दिवशी ज्ञान स्वतःच चालत येत असतं. बाळा, हा गुरुचरित्राचा प्रवाह आपल्याला हळूहळू आपल्याच आतमध्ये घेऊन जात असतो. गुरु बाहेर नसतो, तो आपल्या अंतःकरणात जागा झालेला असतो. गुरु भेटतो तेव्हा आयुष्याला आपल्या वेगळंच वळण लागतं आणि हे वळण बाहेरच नाही तर आतून सुरू होतं. सिद्धमुनी नामधारकाला सांगतात की संसार हा बंधन नाही, तर आसक्ती हेच खरे बंधन आहे. माणूस दुःखी असतो कारण त्याला हवं असलेलं मिळत नाही असं नाही, तर मिळालेल्याला सोडता येत नाही म्हणून. आणि म्हणूनच गुरु शिष्याला प्रथम सोडायला शिकवतो. सोडणं म्हणजे पळून जाणं नव्हे, तर मनावरचा ताबा सुटणं. गुरुचरित्राचा हा भाग आपल्याला अतिशय शांतपणे सांगतोय की जे धरून ठेवलं आहे तेच त्रास देतं तुला. नामधारक विचारतो, महाराज, मग संसार सोडावा लागतो का? सिद्धमुनी हसून सांगतात, नाही नामधारका, नाही. संसारात राहा, पण संसाराला मनात ठेवू नकोस. बाळा, कमळ चिखलात उगवतं, पण चिखल चिकटू देत नाही. तसंच शिष्य संसारात राहतो, पण गुरुकृपेने बंधनात अडकत नाही. गुरु म्हणजे तुला जगायला मनाई करणारा नव्हे, तर जगताना मुक्त कसं राहायचं ते शिकवणारा असतो. या अध्यायातून एकच गुपित आपल्याला समजतं की बंधन बदललं की दुःख संपत नाही आणि दृष्टी बदलली की दुःख संपतं.
गुरूंचा मार्ग सोपा नसतो, पण तोच एकमेव खरा मार्ग असतो. सिद्धमुनी नामधारकाला सांगतात की जो गुरूंच्या शरण जातो, जो गुरूंच्या शरणी जातो, त्यांचं जीवन हळूहळू स्वतःच सुटायला लागतं. गुरु तुला संकटापासून पळवून नेत नाही, तो संकटातून शक्तीने चालायला शिकवतो. आणि म्हणूनच बाळा, गुरु मिळाल्यावर प्रश्न संपत नाहीत, उत्तर पण उत्तर आतून उमटायला लागतं. नामधारकाच्या मनात आता एक शांतता उरते. त्याला जाणवतं की आपण शोधत होतो बाहेर आणि मार्ग होता आत. सिद्धमुनी पुढे सांगतात की गुरुकृपा म्हणजे क्षणात चमत्कारच नव्हे, ती हळूहळू जीवन घडणारी प्रक्रिया आहे. जसं मातीला भाजून भांडं तयार होतं, तसं शिष्याला तापून स्वरूप मिळतं. बाळा, गुरु कधी कधी कठोर वाटतो, पण तो कठोर नसतो, तो फक्त खरा असतो. कारण खोट्या दिलाशाने कोणीही बदलत नाही, सत्यानेच परिवर्तन घडतं. बाळा, गुरुचरित्राचा हा प्रवाह आपल्याला शांतपणे सांगत असतो की गुरु म्हणजे अंधार नव्हे, तर गुरु म्हणजे दिशा आहे. आणि दिशा मिळाली की प्रवास आपोआप सुंदर होतो. गुरु जेव्हा जीवनात प्रवेश करतो ना, तेव्हा सर्वात आधी भीती कमी व्हायला लागते. भीती कमी होते कारण आता एक अदृश्य हात डोक्यावर आहे अशी जाणीव होते. सिद्धमुनी सांगतात की शिष्य भयमुक्त होतो, कारण तो जाणतोय जे काही घडतंय ते गुरुकृपेनेच घडतंय. आज जे गुरुकृपेने घडतं ते कधीच वाईट नसतं. बाळा, माणूस देवाला विचारतो, हे माझ्याच बाबतीत का? पण गुरु शिकवतो, हे माझ्यासाठीच आहे. ही दृष्टी बदलली की दुःखाचं स्वरूप आपलं बदलतं. सिद्धमुनी पुढे सांगतात की गुरुचा खरा आशीर्वाद सुखात नाही, तर संकटात ओळखू येतो. सुखात तर सगळेच देव मानतात, पण संकटात जो शांत राहतो तो गुरुकृपेचा अनुभव घेतो. गुरु भविष्य सांगत नाही, तो वर्तमान मजबूत करत असतो. आणि ज्याचं वर्तमान स्थिर असतं त्याचं भविष्य आपोआप उजळतं. हा अध्याय आपल्याला शिकवतोय की गुरु म्हणजे विश्वास, आणि विश्वास आला की भीती आपोआप निघून जाते.
गुरु शिष्याला काही देत नाही, तो शिष्याच्या आत जे आहे तेच उघड करून त्याला दाखवत असतो. सिद्धमुनी नामधारकाला सांगतात की तू दुर्बल नाहीस, तुला तसं वाटायला तुझं मन शिकवलं गेलं आहे. गुरूंचं काम हे विसरलेलं स्मरण परत जागं करणं असतं. शिष्य जेव्हा म्हणतो मी काही करू शकत नाही, तेव्हा गुरु शांतपणे म्हणत असतो, तू आधीच खूप काही आहेस. हा संवाद शब्दात नाही, शब्दात कमी, अनुभवात जास्त असतो. सिद्धमुनी पुढे सांगतात की गुरु शिष्याला कधी उचलत नाही, तो शिष्याला स्वतः उभं राहायला शिकवतो. आणि म्हणूनच गुरुकृपा आधार बनत नाही, तर ती बळ बनते. ज्या दिवशी शिष्य स्वतःच्या आतल्या आवाजावर विश्वास ठेवतो ना, त्या दिवशी गुरूंचं कार्य पूर्ण होत असतं. गुरुचरित्र आपल्याला शिकवत असते की खरा गुरु स्वावलंबन देतो, अवलंबन नाही. गुरु म्हणजे सावली नाही, तो सूर्य आहे. सावली मागे चालते आणि सूर्य दिशा देतो. गुरु शिष्याला बदलत नाही, तो शिष्याला स्वतःला ओळखायला भाग पाडतो. सिद्धमुनी नामधारकाला सांगतात, तू शरीर नाहीस, तू फक्त मनही नाहीस, तू त्याही पलीकडे आहेस. पण बाळा, हे समजायला गुरुच लागतो, कारण मन स्वतःची ओळख स्वतःला देऊ शकत नाही. गुरु शब्दांनी कमी आणि मौनेने जास्त शिकवत असतो आपल्याला. कधी एखाद्या घटनेतून, कधी एखाद्या दुःखातून, तर कधी अचानक मिळालेल्या शांततेतून. सिद्धमुनी पुढे सांगतात की शिष्य जेव्हा सतत प्रश्न विचारणं थांबवतो, तेव्हा उत्तर स्वतः उमटायला लागतं. कारण प्रश्न मनाचे असतात आणि उत्तर आत्म्याचे असतात. आपल्याला एक अत्यंत महत्त्वाचा आणि सूक्ष्म गोष्ट सांगते. शांतता ही साध्य नाही, ती आपली मूळ अवस्था आहे. फक्त आपण तिच्यावर अनेक विचारांची धूळ साचलेली असते. गुरु ती धूळ अलगद पुसतो. गुरु म्हणजे तुझ्यातील प्रकाश तुलाच दाखवणारा दीप आहे आणि तो दीप पेटला की अंधार स्वतःच नाहीसा होतो.
गुरूंचा मार्ग हळूहळू एक वेगळीच शिस्त शिकवतो. ही शिस्त बाहेरची नसते, ती आतून आपोआप तयार होते. सिद्धमुनी नामधारकाला सांगतात, शिष्याने नियम पाळायचे नसतात, शिष्याने जागृत राहायचं असतं. जागृत मन चुकांमधून शिकतं आणि झोपलेलं मन चुकींच्या पुनरावृत्तीवर करतं. गुरु शिष्याला चूक करून देतो, पण त्यात अडकू देत नाही, कारण अनुभवाशिवाय ज्ञान येत नाही. सिद्धमुनी पुढे सांगतात की गुरुकृपा म्हणजे तुला त्रास न होणं नव्हे, तर त्रासातही तू तुटू नये याची खात्री. जसं वृक्षावर वादळ येतं, फांद्या हलतात, पण मुळं घट्ट असतील तर वृक्ष उभाच राहतो. तसंच गुरु शिष्याची मुळं घट्ट करत असतो. बाळा, या अध्यायातून एक अत्यंत खोल सत्य समोर येते. ते म्हणजे शिस्त म्हणजे बंधन नव्हे, ती स्वातंत्र्याची सुरुवात आहे. कारण आतून शिस्त आली की बाहेरची गुलामी आपोआप गळून पडते. गुरु हा काठी नाही, तो कणा आहे आणि कणा मजबूत झाला की माणूस स्वतःच्या पायावर उभा राहतोच. गुरुचरित्राचा हा अध्याय हळूहळू आपल्याला एक ठाम जाणीव करून देतो. गुरु हा व्यक्ती नाही, तो तत्व आहे. सिद्धमुनी नामधारकाला सांगतात की गुरु बाहेर शोधण्याआधी आत वाकून पहा, कारण बाहेर दिसणारा गुरु मार्ग दाखवतो, पण आत जागा दिलेला गुरु, आत जागा झालेला गुरु मार्ग चालायला शिकवतो. बाळा, ज्या दिवशी शिष्य स्वतःच्या प्रत्येक कृतीत गुरूंची आठवण ठेवतो ना, त्या दिवशी गुरु आणि शिष्य वेगळे राहतच नाहीत. सिद्धमुनी पुढे सांगतात की गुरु म्हणजे तुला बांधणारा नाही, तो तुला स्वतःपासून मुक्त करणारा आहे. मुक्ती म्हणजे संसार मोडणे नव्हे, मुक्ती म्हणजे बंधनाची ओळख. आणि जी ओळख झाली की बंधन आपोआप सुटतं. बाळा, या पहिल्या अध्यायाचा एकच सार आहे की शरणागती ही कमजोरी नाही, तीच सर्वात मोठी शक्ती आहे. जो झुकतो तोच उभा राहतो.
बाळा, गुरुचरित्र इथेच थांबत नाही, ते इथूनच आपल्या आत खरंच सुरू होत असतं. आज आपण गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायातून एकच गोष्ट मनावर कोरून घेतली, ते म्हणजे गुरु म्हणजे आधार नव्हे, गुरु म्हणजे दिशा. ज्या दिवशी आयुष्याला दिशा मिळेल, त्या दिवशी अंधार आपोआप मागे पडेल. आज ऐकलेले हे शब्द फक्त ऐकून थांबू नका, ते मनात साठवा आणि रोजच्या जगण्यात हळूहळू उतरवा. कारण गुरुचरित्र वाचलं जात नाही, ते अनुभवायचं असतं. जर आजच्या कथेतून तुमच्या मनाला थोडीशी जरी शांतता मिळाली असेल, कुठल्या तरी प्रश्नाचं उत्तर सापडलं असेल किंवा गुरुकृपेची हलकीशी जाणीव झाली असेल, तर हा व्हिडिओ लाईक करा आणि हा गुरुविचार अजून भक्तांपर्यंत पोहोचवा, त्यासाठी शेअर करा. आणि बाळा, अशीच गुरुकृपेची, स्वामींच्या अनुभवाची आणि दत्ततत्वांची कथा दररोज ऐकायची असेल तर मी आणि स्वामी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.